साठी खूप मोठं योगदान आहे. परंतु साधेपणानं हा कार्यक्रम, हा जो काही एकंदरीत आजचा जल्लोष आहे हा दादांना समर्पित आहे. आज जर दादा असते तर नक्कीच त्यांना सुद्धा आनंद झाला असता की नवी मुंबईमध्ये एक चांगले सत्ता पक्ष म्हणून काम करण्यासाठी संधी मिळाली असती. आज नवी मुंबईचे महापौर आणि उपमहापौर सहा वर्षानंतर या शहराला महापौर उपमहापौर भेटत आहेत आणि मला वाटतं ही प्रत्येक शहरवासियांसाठी वीस लाख लोकांना हा आनंद आहे की पुन्हा जो सत्ता किंवा विरोधी असं न राहता जनतेचं लोकशाहीची प्रक्रिया पूर्ण होते. आणि मला विश्वास आहे की या प्रक्रियेमध्ये आज ज्या पद्धतीनं शहराच्या लोकांनी मतदानाच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही जनतेचं नेहमीच आभारी आहोत. आणि आज मला असं वाटतंय की पुन्हा श्री गणेशाय नमः असं म्हणून पुन्हा सुरुवात होणार आहे. ज्या ज्या गोष्टी या शहरामध्ये मागच्या सहा वर्षामध्ये प्रलंबित होत्या, थांबल्या होत्या, त्या लोकशाहीच्या माध्यमातून पुन्हा चर्चा करून, आणि आम्हाला असं वाटतं की विरोधी पक्ष हा एक सिम्बॉलिक असला पाहिजे, आपल्याला सर्वांनी एकत्र राहून काम केलं पाहिजे. जेव्हा विकासाची गोष्ट येते, आजपर्यंत गणेशजी नाईक साहेबांनी नेहमीच सांगितलेलं आहे की निवडणुका संपल्यानंतर आपण सर्व एकत्र राहून या शहराचा विकास केला पाहिजे. आणि म्हणून या शहराची ओळख काय आहे, की या शहराची ओळख अशी आहे की प्रत्येक वेळेस निवडणुकानंतर सर्व शहराचे विरोधी पक्ष असू दे, सत्ताधारी असू दे, एकत्र येऊन जेव्हा एखादा चांगला प्रश्न जेव्हा शहरासाठी असतो, एखादा निर्णय शहरासाठी असतो, तेव्हा विकासाचा निर्णय आला सर्व पाठिंबा देतात. आणि मला वाटतं ही खरी आपल्या या नवी मुंबईची ओळख आहे.
सर, आपले पासष्ट नगरसेवक निवडून आले होते आणि अ, काल एक अ, निर्णय आला होता. आता पुन्हा एक निर्णय आलेला आहे की त्यांना मतदान करता नाही. काय म्हणाल, काय माहिती?
खरं म्हणजे काल एक निर्णय इथल्या स्थानिक कोर्टाने दिला होता, तो शेवटी कोर्टाचा मान्य कोर्टाचा अधिकार आहे, परंतु त्यांच्या लक्षात जेव्हा आणून दिली ती गोष्ट तर त्यांनी त्या गोष्टीची दुरुस्ती केली आणि आमच्या रुपालीताई भगत यांना मतदानाचा अधिकार दिला. कारण शेवटी त्यांच्या नावाने काय अनधिकृत बांधकामच नाही आहे, त्याच्यामुळे कुठेतरी न्यायालयाला कुठेतरी चुकीचं मार्गदर्शन करून ती ऑर्डर आणण्याचा प्रयत्न केला, परंतु सन्मान्य न्यायालयानं पुन्हा त्यांना त्यांचा अधिकार आबा म्हणजे त्यांना अधिकार दिल्याबद्दल आम्ही न्यायालयाचा आभार व्यक्त करतो. आणि अशा पद्धतीनं पुन्हा नवी मुंबईचा कारभार या ठिकाणी सुरू होतोय याचा आम्हाला आनंद आहे.
सर, अ, महापौर अ, पदासाठी आपण अ, म्हणजे ज्यांची निवड केलेली आहे, एकंदरीतच अ, एक वेगळं चित्र बघायला भेटलं ना, काय सांगाल त्यांच्याबद्दल महापौर पदासाठी?
हो, आम्हालाही तुम्ही जे टी व्हीवर दाखवत होता तेव्हा आम्ही बघत होतो, अच्छा हे महापौर होणार का, अच्छा बरं. त्याच्यामुळे काय निर्णय आम्हालाही समजत नव्हता, परंतु शेवटी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय गणेश नाईक साहेब आणि सर्व कोर कमिटी, आमचे जिल्हाध्यक्ष असतील, सर्वांची चर्चा करून योग्य व्यक्तीला तिथे बसवावं. आता योग्य तर सर्वच आहेत, परंतु शेवटी निर्णय घेताना काहीतरी गोष्टींची त्या ठिकाणी बे बेरीज वजाबाकी जे काय असतं, गणित असतं, ते गणित मांडलं जातं. आता तो विषय संपलेला. आता महापौर जे आहेत, उपमहापौर जे आहेत, हे दोन्ही महापौर उपमहापौर हे या ठिकाणी चांगलं काम करतील आणि त्यांना सभागृहातले सर्व लोक, सत्ताधारी तर असणारच आहेत बरोबर, पण विरोधक सुद्धा मदत करतील असा कारभार या ठिकाणी होईल आणि म्हणून महापौर उपमहापौरांना मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.